आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Saoner तालुक्यातील खापा वन परिक्षेत्राअंतर्गत नागलवाडी वन वर्तुळ अंतर्गत कोरमेटा नियत क्षेत्रातील मौजा सिरोंजी हद्दीत भनगाळा नाल्यामध्ये एक बिबट मृतावस्थेत पडून असल्याची घटना शुक्रवार 14 मार्चला दुपारच्या सुमारास उघडकीस आली. या वाघाची शिकार केल्याचे चौकशीअंती समोर आले आहे. या घटनेची माहिती नागलवाडी वन वर्तुळ अधिकारी HD Gadlinge यांना मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. याबाबत घटनेची माहिती वरिष्ठ वन अधिकारी नागपूर, वन विभाग नागपूर यांना देण्यात आली. वरिष्ठ अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता परिसरातील 11 kV विद्युत वाहिनीवरून लोखंडी तार व बांबू खुंट्याच्या सहाय्याने वन्यप्राणी शिकार करण्याकरिता सापळा लावल्याचे निदर्शनात आले असून इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. वाघाची शिकार विद्युत वाहिनीच्याद्वारे करण्यात आल्याबाबत प्राथमिक तपासादरम्यान निदर्शनात आले. हा वाघ नर असून 3 ते 3.5 वर्षाचा असल्याची माहिती आहे. शिकाऱ्याने वाघाची शिकार करून वाघाच्या पायाचे 4 पंजे, मिशा व दात काढून शिकारी पसार झाले. सदर तपासात पेच वाघ्य प्रकल्प नागपूर येथील डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली, पण आरोपीचा पत्ता मात्र लागला नाही. या मृत वाघाचे शवविच्छेदन डॉक्टर राजेश फुलसुंगे, पशुवैद्यकीय अधिकारी नागपूर व मयूर पावसे, पशुवैद्यकीय अधिकारी WRTC Gorewada, doctor Mayank Barde, पशुवैद्यकीय अधिकारी पेच वाघ्य प्रकल्प नागपूर व डॉक्टर भारतसिंग हाडा, उप वनसंरक्षक नागपूर विभाग नागपूर, VC Gangavane, वनसंरक्षक नागपूर विभाग नागपूर, HG Athawale, वनपरिक्षेत्र अधिकारी खापा, प्रवीण लेले, वनपरिक्षेत्र अधिकारी नागलवाडी वन्यजीव, कुंदन हाते, प्रधान वन्यजीव विभाग प्रतिनिधी, मंदार पिंपळे, NTCA प्रतिनिधी तसेच स्थानिक जीवशास्त्र तज्ज्ञ श्रीकांत ढोबळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रकरणी आरोपीचा कसून शोध घेण्यात येत असून इतर घटनास्थळी आढळलेल्या साहित्याच्या आधारे व यापूर्वी वन्यजीव व वन गुन्ह्यातील आरोपीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. या प्रकरणाची चौकशी व तपास VC Gangavane, सहाय्यक वनसंरक्षक नागपूर विभाग नागपूर व डॉक्टर भारतसिंग हाडा, उपवन संरक्षक नागपूर विभाग नागपूर तसेच खापा वन परिक्षेत्र अधिकारी HG Athawale करीत आहे. या प्रकरणातील कायदा व सुव्यवस्थेकरिता स्थानिक पोलिसांची मदत घेण्यात आली. याकरिता खापा पोलीस निरीक्षक विशाल गिरी व सावनेर उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के घटनास्थळी पोलीस कर्मचाऱ्यासह उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.